बंधूंनो, खरं तर या ठिकाणी आपण सर्वजण प्रचंड पाऊस असताना देखील या ठिकाणी आपल्या हक्कासाठी आणि अधिकारासाठी या नगर कल्याण हायवेवरती जमलेला आहात. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद मानतो. खरं तर या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच पदाधिकारी, सरपंच, लोकप्रतिनिधी आणि मोठ्या प्रमाणामध्ये तरुण वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. अर्थातच ही उपस्थिती अनिवार्यच आहे, कारण या देशामध्ये आणि या राज्यामध्ये बेरोजगारीने कहर मांडलेला आहे. वास्तविक पाहता हे आदिवासी तरुण आपली ही मागणी घेऊन आलेले आहेत. त्यांची मागणी तरी काय आहे? तर पेसा क्षेत्रामध्ये जी काय 17 संवर्गाची पदं आहेत ती पदं तुम्ही त्या ठिकाणी भरा आणि आदिवासी बांधवांचे ज्या काही रिक्त जागा आहेत मोठ्या प्रमाणामध्ये त्या भरून आदिवासी बांधवांना या ठिकाणी हातभार लावा किंवा त्यांना सहकार्य करा. ही एकच मागणी घेऊन या आदिवासी तरुण या ठिकाणी आले आहेत. बंधूंनो, आपल्या सर्वांना माहित पाहिजे, अनेक लोकांचा गैरसमज आहे की पेसा क्षेत्रामध्ये फक्त आदिवासीच लोक भरली जात आहेत आणि आदिवासींच्या जागा भरल्या, बाकीच्या समाजाचं काय? खरं तर मित्रांनो, आपण एक गोष्ट या पेसा कायद्याचा इतिहास तपासून पाहिला पाहिजे, कारण हा पेसा कायदा काही केवळ आज आणि परवा या ठिकाणी अस्तित्वात आलेला नाहीये. आपण पाहिला तर ब्रिटिश काळामध्ये सुद्धा या ठिकाणी अनेक आक्रमण या आदिवासींच्या हक्क आणि अधिकारांवरती झालेले आहेत. अगदी 1774 पासून तर आजपर्यंत सातत्याने कुठल्या ना कुठल्या मार्गानुसार आदिवासींवरती अन्याय होते. तेव्हाही आपण पाहिलं असेल, या ठिकाणी भिल्ल असेल, संताळ असेल, अहोम असतील, या सर्व जाती जमातींनी आपल्या हक्क आणि अधिकाराच्या विरोधामध्ये जागोजागी संघर्ष केलेले आहेत, जागोजागी त्या ठिकाणी लढे उभारलेले आहेत, अनेक ठिकाणी बलिदान दिलेलं आहे. आणि आपण पाहतोय की बिरसा मुंडांचा इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. हा पेसा कायदा म्हणजे काय आहे बाबा? तर या ठिकाणी अनुसूचित जे काही क्षेत्र आहे त्या अनुसूचित क्षेत्रामधील असणारे आदिवासी आणि त्या ठिकाणी त्यांची संस्कृती असेल, त्यांचे अधिकार असतील, हे सुरक्षित ठेवणारा एक कायदा आहे. मित्र, याचा इतिहास आपण पाहिला तर 1874 पासून या कायद्याचा इतिहास आपल्याला सुरू होताना दिसतोय. कारण मी मगाशी सांगितलं, अनेक आक्रमण झाली, आक्रमकांना या ठिकाणी आदिवासींनी कधीच भीक घातलेली नाहीये आणि म्हणून हे भीक घालत नाहीये याच्या समोर त्या ठिकाणी ब्रिटिशांनी नाक घासून या ठिकाणी आदिवासींना संरक्षण देण्याचं काम केलेलं आहे. आणि हे संरक्षण काय असं उगाच मिळालेलं नाहीये. त्याच्यामुळे आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की या कायद्याचा इतिहास हा 1874 पासून चालू होतोय. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर ह्याच ब्रिटिश सरकारच्या काळामध्ये 1935 ला भारत सरकारचा एक कायदा झाला होता. त्या 1935च्या भारत सरकारच्या कायद्यामध्ये कलम 90 मध्ये या ठिकाणी आदिवासी बांधव आणि भगिनींच्या जी काही चालीरीती आहेत, रूढी परंपरा आहेत, त्यांची जे काही पारंपरिक त्या ठिकाणी न्याय व्यवस्था आहेत, त्यांचे शैक्षणिक व्यवस्था आहेत, या सर्व त्या ठिकाणी सुरक्षित राहिल्या पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आपण जर ढवळाढवळ केली तर हे आदिवासी पेटून उठतायत याचा परिचय या ठिकाणी ब्रिटिशांना वारंवार आल्यामुळं तेव्हापासून या आदिवासींचे हक्क आणि अधिकार सुरक्षित ठेवण्याचं काम या आदिवासी आमच्या पूर्वजांनी केलेलं आहे.
आज या ठिकाणी पेसा कायदा जो तयार झाला, आपण पाहतोय की हा कायदा 1996 ला आला, परंतु त्याच्या अगोदर सुद्धा 1992 ला 73वी आणि 74वी जेव्हा घटना दुरुस्ती झाली, याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांची निर्मिती करण्यात आली आणि मग आदिवासी बहुल क्षेत्रामध्ये असताना जे काही आदिवासींच्या रूढी परंपरा, त्यांचे हक्क अधिकार आहेत, या अधिकारांवरती गदा येण्याचं काम त्या ठिकाणी व्हायला लागलं. परंतु शासनाच्या ही गोष्ट लक्षात आली की याच्यामुळे आदिवासींच्या पारंपरिक रूढींवरती, अधिकारांवरती त्या ठिकाणी गदा यायला लागलेली आहे. आणि म्हणून मग 1996 मध्ये केंद्राला जाग आली आणि त्या ठिकाणी हा जो काही पंचायत क्षेत्र विस्ताराचा जो काही कायदा आहे किंवा हा काही अनुसूचित जाती जमाती संरक्षणाचा जो काही कायदा आहे, पेसा कायदा, हा पेसा कायदा खरं तर अंमलात आलेला आहे. बंधूंनो, आपण पाहतो की भारतीय राज्यघटनेचा कलम 244 आणि 244 याच्यामध्ये सुद्धा आदिवासींचे हक्क आणि अधिकार सुरक्षित ठेवण्यासाठी तरतूद त्या ठिकाणी घटनाकारांनी केलेले आणि याच्यामध्ये खरं तर या ठिकाणी माझी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की आम्ही कुठल्याही प्रकारे या ठिकाणी आक्रमकता दाखवत नाही, आम्ही शांततेत हे आंदोलन करतोय. गेली 25 दिवस आमचे बांधव त्या ठिकाणी अन्नत्याग करून उपाशी आहेत साहेब, याची कल्पना आपल्याला असली पाहिजे. कारण ही गोष्ट मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगू इच्छितोय की गेली 25 दिवस आमचे बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. हा जो आक्रोश रस्त्यावरती आलाय याच्या पाठीमागे हे सुद्धा एक कारण आहे. तर बंधूंनो, मी तुमच्या समोर हे मांडत होतो की 1996 ला हा कायदा आला, परंतु त्याच्या अगोदर 1992 ला 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती जी काय केली गेली त्याच्यामध्ये आदिवासींच्या अधिकारांवरती गदा यायला लागलेली आहे. आणि म्हणून मग हा 96 ला पेसाचा जो काय कायदा आहे तो गव्हर्नमेंटला करावा लागला.